नमस्कार. श्रीकृष्ण जन्माष्टमी या विशेष लेखामध्ये मी डॉक्टर dipesh पष्टे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. श्रीकृष्णांचा जन्म कसा झाला, कुठे झाला, कधी झाला, त्याचे महत्त्व काय आहे आणि आपण त्या जयंती निमित्ताने गोपालकाला आणि दहीहंडी हे उत्सव साजरे करतो, ह्याचे महत्त्व काय आहे हे आपण आजच्या या सत्रामध्ये पाहणार आहोत. श्रीकृष्ण जन्माष्टमी, ज्याला जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी असेही म्हणतात, हा वार्षिक हिंदू सण आहे. श्रावण महिन्यात कृष्णाष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी आनंदोत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. विष्णूचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णाचा जन्म हिंदू चंद्र आणि सौर दिनदर्शिकेनुसार श्रावण या महिन्यात, तर ग्रेगोरियन कॅलेंडरच्या ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात हा सण येतो. हा हिंदू धर्मातील विशेषतः वैष्णव पंथातील एक महत्त्वाचा सण आहे. भागवत पुराणानुसार श्रीकृष्णाच्या जीवनावर आधारित नृत्य नाटक जसे की रसलीला किंवा कृष्णलीला, मध्यरात्री भक्तिगीत गायन, उपवास, पूजा, रात्री जागरण आणि पुढील दिवशी महोत्सव यांचा जन्माष्टमी उत्सवामध्ये समावेश होतो. श्रीकृष्ण जन्माष्टमीनंतर नंदोत्सव हा सण साजरा केला जातो. नंदाने जन्माच्या सन्मानार्थ लोकांना भेटवस्तू वितरित केल्या होत्या, त्याचा हा सण असतो. कृष्ण हा देवकी आणि वासुदेव अनग दुंदुबी यांचा पुत्र आहे. त्यांचा जन्मदिवस हिंदू लोक जन्माष्टमी म्हणून साजरा करतात. विशेषतः गौडिया वैष्णव परंपरेमध्ये श्रीकृष्णाला सर्वोच्च देव मानले जाते. हिंदू परंपरेनुसार भाद्रपद महिन्याच्या 8व्या दिवशी मध्यरात्री मथुरेत कृष्णाचा जन्म झाला असे मानले जाते. त्या दिवशी जन्माष्टमी साजरी केली जाते. ग्रेगोरियन कॅलेंडरमध्ये ऑगस्ट आणि 3 सप्टेंबरला जवळपास हा दिवस येतो. श्रीकृष्णाचा जन्म अराजकाच्या प्रदेशात झाला. तो असा काळ होता जेव्हा छळ मोठ्या प्रमाणावर होता, लोकांचे स्वातंत्र्य नाकारले गेले होते, सर्वत्र वाईट गोष्टी होत्या आणि राजा कंस या त्याच्या मामाकडूनच त्याच्या जीवाला धोका होता. जन्मानंतर लगेचच श्रीकृष्णाचे वडील वासुदेव अनगदुंदुबी यांनी त्याला यमुना ओलांडून मथुरेतून गोकुळात पालनपोषण करण्यासाठी नेले. वासुदेवाचा भाऊ नंद आणि वहिनी यशोदा हे श्रीकृष्णाचे पालक होते. श्रीकृष्णासोबतच त्याचा मोठा भाऊ म्हणून सर्पश्रेष्ठ बलराम देखील अवतार घेऊन पृथ्वीवर आला होता, जो वासुदेवाची पहिली पत्नी रोहिणीचा मुलगा होता. या आख्यायिका जन्माष्टमीला लोक उपवास करून कृष्ण प्रेमाची भक्तिगीते गाऊन आणि रात्री जागरण करून साजरी करतात. श्रीकृष्णाच्या मध्यरात्रीच्या जन्मानंतर कृष्णाच्या बाळाच्या रूपाला बाळकृष्ण आंघोळ घालण्यात येते, कपडे घातले जातात, नंतर पाळण्यामध्ये ठेवले जाते. त्यानंतर भक्त हे अन्न आणि मिठाई वाटून उपवास सोडतात. स्त्रिया त्यांच्या घराच्या दाराच्या बाहेर आणि स्वयंपाकघराबाहेर लहान पावलांचे ठसे काढतात आणि त्यांच्या घराकडे चालत जातात. हे श्रीकृष्णाच्या त्यांच्या घरातील प्रवासाचे प्रतीक आहे.
त्यानंतर आपण एक उत्सव साजरा करतोय, गोपाळकाला किंवा ज्याला दहीहंडी म्हटलं जातं. उत्सवासाठी तयार केला जाणाऱ्या विशिष्ट प्रसादास गोपालकाला असे म्हटलं जातं. श्रीकृष्ण जयंतीचा उत्सव भारतात सर्वत्र साजरा होतो. महाराष्ट्रात विशेषतः कोकणात या उत्सवानिमित्त दुसऱ्या दिवशी दहीकाला होतो व त्याचे सेवन करून उपवास सोडला जातो. गोविंदा आला रे आला, गोकुळात आनंद झाला असे गाणे गात अनेक लहान थोर पुरुष घरोघरी नाचायला जातात, दहीहंडी फोडतात. कित्येक ठिकाणी गोपाळकाला करून श्रीकृष्ण चरित्रातील सोंगे आणण्याचाही प्रघात आहे. या दिवशी महाराष्ट्रात विशेषतः मुंबईत उंच मडक्यात दही दुधाने भरलेला हंडा ठेवून तेथपर्यंत मानवी मनोऱ्यावरून पोहोचून तो हंडा फोडण्याचा गोविंदा हा साहसी खेळ होतो. हा महाराष्ट्रातील एक वैष्णव नृत्योत्सव आहे. श्रीकृष्णाने ब्रजमंडळात गायी चारताना आपण व आपली सवंगडी या सर्वांच्या शिदोऱ्या एकत्र करून त्या खाद्यपदार्थांचा काला केला व सर्वांसह त्याचे भक्षण केले अशी कथा आहे. या कथेला अनुसरून गोकुळाष्टमीच्या दिवशी एका सजवलेल्या मडक्यात काला करून ते दोरीच्या सहाय्याने उंचावर बांधण्याची व मानवी मनोरे रचून ते दहीहंडी फोडण्याची प्रथा आहे. जास्तीत जास्त उंचीवर जाऊन दहीहंडी फोडणाऱ्या गोविंदा पथकाला आकर्षक बक्षीस दिले जाते. यावेळेस गाणी, नृत्य, विविध कार्यक्रम होतात व बघणाऱ्यांची जल्लोषासहित मोठी गर्दी जमलेली असते. गोपाळ म्हणजे गायीचे पालन करणाऱ्या श्रीकृष्णाच्या या जन्मोत्सवाच्या निमित्ताने काल्याचा प्रसाद केला जातो. काला म्हणजे एकत्रित मिळवणे. पोहे, ज्वारीच्या लाह्या, धान्याच्या लाह्या, लिंबू व आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी इत्यादी घालून तयार केलेला एक खाद्यपदार्थ हा श्रीकृष्णास फार प्रिय होता असे मानले जाते. श्रीकृष्ण व त्यांचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा तयार करीत असत व वाटून खात असत असे मानले जाते. गोमंतकात याच काळाला गवळण काळाला म्हटले जात होते. हा काला तिथल्या कलावंतनी करतात. त्यात एका मुलीला श्रीकृष्णाचे सोंग देऊन कृष्णलीलेचे गाणी म्हणतात. शेवटी श्रीकृष्णाकडून दहीहंडी फोडवितात. हा गवळण काळा दशावतारी खेळानंतर किंवा देवस्थानाचा रथोत्सव झाल्यानंतर होतो. धन्यवाद.